नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या संकल्पनेतून नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे गुन्ह्यामधील फिर्यादींना मुद्देमाल प्रदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत केलेल्या किमती मुद्देमाल तक्रारदारांना प्रदान करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय आडगाव येथे पार पडलाय. मालाविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये चोरीस गेलेले सोने चांदीचे दागिने, वाहने, मोबाईल फोन, रोख रक्कम आणि इतर मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे संबंधित तक्रारदारांना प्रदान करण्यात येतो. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यानिहाय दाखल असलेले मालाविरुद्धच्या गुन्ह्यांमधील उघडकीस आलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे एकतीस लाख छत्तीस हजार नऊशे शहाण्णव रुपये किमतीचा विविध मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना वाटप करण्यात आलाय. प्रदान केलेल्या मुद्देमालामध्ये सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन आणि मोटारसायकल असा मुद्देमाल यावेळी उपस्थितांना वाटप करण्यात आला. यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह पोलीस ठाण्यांचे मुद्देमाल कारकून उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांनी बाहेरगावी जाताना विशेष काळजी घ्यावी, किमती दागिने, पैसे बँकेत ठेवावेत, बाहेर जाताना शेजाऱ्यांना कल्पना द्यावी, शक्य असल्यास सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, तसेच मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती खबरदारी घेऊन पोलीस दलात सहकार्य करावं असं आवाहन उपस्थित नागरिकांना पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.